आम्हाला तेलुगूमध्ये काहीतरी 2-3 शब्द बोला ना.
तेलुगुमध्ये सरपंच बोला.
हा. महाराष्ट्राचं आहे. हां हां, एक एक जंप मारा.
तेलंगणा.
महाराष्ट्र, तेलंगणा. नमस्कार मित्रांनो, आता ना सकाळ झालेली आहे, 7 वाजलेत. आंघोळ वगैरे करून आलो आहे आणि आज आम्ही चाललो आहे आता तेलंगणा बॉर्डरवर आहे. आम्ही इकडे पाळज विलेजला आहे. पाळज विलेजवरून आम्हाला इथे जायचं आहे. कुठे? तेलंगणामध्ये एक छोटंसं गाव आहे, सिरपेली गाव आहे. ओके, तिथे चाललो आहे. माझ्यासोबत माझे मित्र आहेत माझे, राहुल आहे.
Hi, I am Rahul Damale.
Rahul Damale आणि दमले, राहुल दमले.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
विसरलो ना, अरे कॅमेरा समोर विसरतो. प्रकाश मिसाळ आठवलं. आणि इकडचा व्ह्यू किती सुंदर आहे. मक्याची बाग आहे समोर, सनराईज होतोय. मक्याची शेती, हां ओके, मक्याची शेती. आणि काका मॉर्निंग वॉकिंग करतायत. तोंडात त्यांच्या लिंबाची काडी आहे. तर तुम्ही ज्वारीची शेती कधी बघितली नसेल म्हणून दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला आता ज्वारी दाखवतो. हे बघा, हे आहे ज्वारीचं रोप. तर कशी वाटली ज्वारी? भरपूर आहे इकडे, खूप मोठी बागायत आहे. बागायत म्हणजे शेती आहे ज्वारीची. आणि तिकडे समोर मका आहे. तर आता आम्ही 1 किलोमीटर पार केलेला आहे.
हम अभी थक चुके हैं, हमें जाना है Telangana के बॉर्डर पर और देखना चाहते हैं.
थक चुके हैं.
हम बहुत तरस रहे हैं वहाँ पर क्या होने वाला है, कैसे लोग हैं, कैसे जीते हैं, खाते हैं, पीते हैं.
कुछ नहीं खाते हो, दाल भात खाते हैं और चाय पी रहे होंगे अभी. चाय
और हम चाय पीने वहाँ जाकर चाय का मजा लेंगे, जरूर लेंगे.
हाँ.
और हमारे साथ है मेरा फ्रेंड प्रकाश मिसाल हो रहे हैं. ये है हमारा ब्लॉगर.
प्रकाश मिसाल और मैं हूँ Pratik Bhangare.
अब और थोड़े दिन में ये ब्लॉगर अच्छा बनेगा हमारे लिए और हमारे देश के लिए गर्व की बात बनेगा.
बन रहा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
लगता है. आता ना तेलंगणाचा कुत्रा दिसतोय आम्हाला इथे. तेलंगणावरून आलाय तो त्या बाजूने. ह्यो इकडं खाली गेलाय.
पाहू शकता.
त्याला आम्ही परत वापस घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
हा बघ, you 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 you.
चल.
अरे यू म्हणते ते.
ओ भाग गया, भाग गया, वो भाग गया, वो जंगल में भाग चुका है. उसे पता है शेर आ गया है तो जंगल में भागना ही पड़ेगा ना.
शेर खाओ.
शेर के साथ, शेर के साथ बहुत सारे शेर आज मौजूद है.
हे महाराष्ट्र पोलीस आहे.
ये देखो, और वो शेर तो उसको जरा सा प्रॉब्लम हो चुका है, इसलिए वो पीछे है.
तो बाटली लेकर घूम रहा है.
बाटली लेकर घूम रहा है, वो खेतों में जाने का सोच रहा है लगता है.
देखो.
तर ना मित्रांनो, आमचे काही मित्र आम्हाला समोर दिसत आहेत अजून. इकडं सकाळी वॉकिंगला आलते वाटतं.
ते सकाळी वॉकिंगला आले होते, पण इकडं हरवले होते.
हां, थांबा थांबा, तुम्हाला बैलगाडी दाखवतो. बैलगाडी तुम्ही बघितली नसेल. हे बघा बैलगाडी तेलंगणावरून आले आता.
तेलंगणाची बैलगाडी ही अशी असते.
आणि तिकडे सगळं बैलगाडीवरतीच डिपेंड आहे. बैल जास्त गाड्या नाहीत ना, तो बैलगाडीवरतीच शेतीचंच कामं जास्त चालतात. तिकडे दुसरे उद्योगधंदे नाहीत. आणि दोन मित्र भेटलेत आम्हाला आमचे.
ते ते समोर दिसते हाफ चड्डीवाला, ते हाफ चड्डीवाला समोर मध्ये मध्ये
जे कुठे दाखव बरं कुठे. हाफ चड्डीवाला, लाल चड्डीवाला सागर आहे. सागरने 14 नंबरची चड्डी घातलेली आहे.
14 नंबरचा थोडा त्यामध्ये 14 नंबरची पॅन्ट.
ओ कहाँ पे आए थे आप? यहाँ पे कहाँ पे आए थे? कहाँ पे आए थे बताओ.
बताओ किधर घूम गए थे आप?
Telangana,
Telangana में.
सुबह सुबह तो निकले हैं.
वो उधर किधर गए थे आप? वो उधर वो खेत में कहाँ गए थे?
उधर तेलंगाना बॉर्डर.
खेत में
वो खेत में तेलंगाना है क्या?
वो माचिस ढूंढने गए थे उधर.
<laughs> माचिस किस लिए? काट.
कट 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 कट.
काट.
नाही आम्हाला.
मग कसं थोडं काय मवळ म्हण ना.
आता आपल्यात नसतात का, पाऊस
मग
हा
पडलाय, त्याचं ही झालं असतंय.
काय मध लय निघतोय मग सकाळ सकाळ.
शेणाला का तो पाऊस
कुठे मग पोळा?
किती लांब तिकडे?
झालं असतंय, पाऊस झालं असते.
पण आता डबडं भरायचं आम्हाला.
पावसाचं वातावरण आलं, तिकडून निघतो मग सगळा.
घेऊन आले.
तर सागरला मधमाशांचा पोळा म्हणजे मोळ गावठी भाषेत, तर तो सापडलेला होता.
चलो चलो अपने को मोहोळ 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 सापडलेला होता, पण आम्हाला ते काढण्यासाठी दूर
पण माचीच नाही.
माचीस दूर करायसाठी माचीस नाही भेटली.
करावा लागणार होता, पण माचीसच भेटले नाही.
तर आता बघू, माचीसचा शोध लागला तर येऊ इकडं परत.
मग आता हो व्हिडिओमध्ये पण
खूप वर्षानंतर एक समोरून जीप गाडी येताना दिसले.
खूपच वर्षानंतर ही जीप पाहायला मिळत आहे.
खूपच वर्ष म्हणजे
आपण
अरे इकडे नाही, इकडे नाही.
चालत एक पण गाडी नव्हती दिसली. हां, गाडी दाखवतो तुम्हाला.
एका साईडने या.
वा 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 वा,
कमांडर
कमांडर, महिंद्राचे कमांडर जीप आहे.
या गाडीला कमांडर असं म्हणतात.
वो गाडी बहुत जोरशी जाते हुए. या गाडीमध्ये तुम्ही बसले होते का नाही मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
हीच आता तुम्ही पाहिलेली ही जीप गाडी ही जुन्या जमान्याची रोल्स रॉयस होती लोकांसाठी,
हा, कारण या गाडीशिवाय पर्याय नव्हता वाटतं.
जे की गावात ज्या लोकांकडे ही गाडी असेल ते एकदम शान समजली जायची.
म्हणजे आमिर आमिर होता आमिर. और
गाडीच्या
अभी नए जमाने की फरारी है.
आगे से और अभी आगे से नए जमाने के थोड़े थोड़े पुरानी गाड़ी आ गई है.
नए जमाने के पुरानी गाडी.
ये देखो, और एक भी और एक आ गई है. और मेरे को लगता है
ये तवेरा आहे.
ये जो भी गाड़ी है, अरे बाप रे, और अजून दोन चार गाड्या आल्या, अजून दोन आल्या.
हे असं आम्हाला वाटतंय आता आम्हाला
अबे मेरे को लगता है ये तेलंगाना के टेररिस्ट महाराष्ट्र में घुस रहे हैं, ऐसा ही लग रहा है. ओ टारा राव राव टारा.
ये जाकर इनकी चेकिंग करनी पड़ेगी.
और हमारा जो एक बिखरा हुआ भाई था वो भी आ गया है पीछे से, वो उधर दिखाता हूँ आपको. हाँ, ये
एक भाई जो अभी भी बॉटल लेके घूम रहा है,
आणि एक जो आहे तो अजून पण बॉटल घेऊन फिरतोय.
त्याला काय मोकळं व्हायला काय चान्स भेटलाच नाही अजून.
त्याला पाणी शोधतोय तो, पाण्याने तो काय करणार आहे, हां ओके.
हलका होणार आहे तो.
तर मित्रांनो आता आपण बॉर्डरवर पोचलेलो आहे आणि जवळपास 1.5-1.75 किलोमीटर आलो आहे पुढे.
हाय गाईज,
हे बघा, तर आता बघू शकता तुम्ही, सिमेंटचा रस्ता आहे तो आपला महाराष्ट्राचा आहे. हां हां, एक एक जंप मारा, महाराष्ट्र तेलंगणा.
ये तेलंगणा, ये
ओके, इधर है, इधर कौन सा गांव था वो अपना? पाळज, पाळज था. और यहाँ पे है सिरपेली गाव है इधर से.
ये तेलंगणा बॉर्डर.
ओके, सिरपेली गावात जाऊ आपण इथून आता आणि गावात गेल्यावर भेटू. हे बघा मित्रांनो, इथं लिहिलेलं आहे गव्हर्नमेंट ऑफ तेलंगणा.
मी सांगतो, तेलुगू भाषेमध्ये लिहिलेलं आहे की तेलंगणाची जशी आपण म्हणतो बोली भाषा राज्यभाषा आहे, तशी तेलंगणाची राज्यभाषा आहे. त्या भाषेमध्ये त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे. मी त्याच मराठीत सांगतोय की
अरे मग त्यांच्या तेलुगू भाषेत सांग ना.
सुस्वागतम.
या
तेलुगूमध्ये सांग ना तू, तेलुगूमध्ये आम्हाला ऐकायचं आहे. तेलुगूमध्ये बोल, तेलुगूमध्ये बोल.
त्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही आता तुमच्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरून आम्ही आमच्या तेलंगणाच्या एक सुसंस्कृत राज्यामध्ये येत आहात
हां
समृद्ध राज्यात
आणि तुमचं तिथे येणार नाही, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आणि इथून पुढे जी हद्द असेल ती सगळी तेलंगणा सरकारच्या मालकीची असणार आहे.
हां,
तरी येता
आणि तुम्ही आता तेलंगणामध्ये पोचलेले आहात, सुरुवात झालेली आहे तेलंगणामध्ये यायची.
तेलंगणात एंट्री केलेली आहे आपण आता.
और ये है तेलंगाना के आदमी और हम है महाराष्ट्र के आदमी.
हे तेलंगणा आता निरीक्षण करणार आहे.
और यहाँ पे क्या दिखा, और यहाँ पे देखो, आपने कभी देखा नहीं होगा.
मोळ मोळ मोळ. आणि हे पहा, आम्हाला आता नवीन काहीतरी सापडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मोहळ आहे, आम्हाला मोहळ सापडलं आहे.
आम्हाला ना थांब, मला हात म्हणजे मधमाशांचा पोळा भेटलेला आहे.
मधमाशांचा पोळं सापडलेला आहे.
आणि
याला आम्ही काढायचा प्रयत्न करूयात.
बघितला, याला काढण्यासाठी आपल्याला लागेल माचीस, एक कपडा, एक काठी, ती पेटवायची, धूर करायचा आणि
आणि त्या धुराने सगळ्या माशा जातील.
अरे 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 भाई भाई भाई, हात हात दे, हात दे.
अटॅक हुआ है, अटॅक.
मित्रांनो समोरून ना एक छोटा हत्ती आलाय, त्याला थांबून बघू आपण आपल्याला घेऊन जात आहेत की नाही.
गाव किती लांब आहे विचारू आपण.
थांबा थांबा, थांबले थांबले थांबले. हो, इथून गाव किती लांब आहे गाव?
गाव काय
हा, मागं बसवा ना, थोडा पुढे येऊन द्या ना.
आम्ही
चला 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 चला. अरे चलो भाई, चलो भाई, जल्दी से चलो, जल्दी से चढ़ो, ऊपर चढ़ो. छोटा हाथी टेम्पो में बैठे हैं और अभी अभी गाड़ी चलेगी, नीचे बैठ लो. ए भाई नीचे बैठ लो, नीचे बैठ लो, सब लोग नीचे बैठ लो. ओके आप लोग, ओके ओके,
निकाल निकाल.
मेरा सपना है रे, आधा रह गया है.
सगळे बसलेत, गाडी जात आहे.
वाव, छोटा हत्ती भेटलाय आणि एकदम मोज झालेले.
नवीन मित्रांनी आम्हाला लिफ्ट दिलेली आहे तेलंगणामध्ये.
लिफ्ट दिलेले. अभी जो गाव मिलेगा सामने में और सामने में आता समोर जे गाव भेटेल त्या गावात जायचं आपण आणि मस्त एकदम भारी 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 शूट करू एकदम मस्त. तर मित्रांनो, आपण या गावात आलेलो आहोत. आता गावात आलेलो आहे आणि आपल्याला इथे आजोबा बसलेले दिसत आहेत.
तेलंगणा गावामध्ये उतरलेलो आहोत.
Thank you काका, thank you तुम्ही सोडल्याबद्दल. तर आम्ही आता गावात पोचलेलो आहे आणि गावातली लोक आकर्षित झालेले आहेत आम्हाला पाहून.
सगळे आपल्याकडेच बघायला लागले. नाव कुठलं तुमचं?
आम्ही सोलापूर ट्रेनिंगला आहे का? सगळे मुंबई पोलीस आहेत.
का घेता काय? का घेता काय?
नाही नाही, चहा वगैरे घेत नाही आम्ही.
थोडं थोडं तोंड उठलं ना, घेऊ चला या इथं
नाही, काही नको.
सिरपेली गावात आलेलो आहे आम्ही आता.
हो चला मग घरी जाऊ, जाऊन या
काका आम्हाला चहा ऑफर करतायत चहा प्यायला.
घरी वगैरे नको आता.
या ना. तुमच्या महाराष्ट्रात संपायस की आम्हाला लाईट नाही बघा.
हा, लाईट नाही.
हा, ते वाऱ्यानं पुरं पडून गेले.
पाणी भरताय तिथे सिरपेलीमध्ये. तेलंगणातलं हे स्टार्टिंगचं फर्स्ट गाव आहे सिरपेली.
होय, हे आमचे सरपंच होता.
ठीक आहे.
हा, सिरपेली सिरपेली गावाचे सरपंच होते.
युनिव्हर्सिटी गाव सिरेपल्ली गावाचे सरपंच आहे ते. आणि या काकांनी आम्हाला खूपच प्रेमाने आम्हाला चहासाठी बोलवलंय.
चहासाठी बोलवलंय.
गावातलं दुकान बंद असतानाही त्यांच्या घरी आम्हाला चहासाठी बोलवत आहेत.
उतरल्या उतरल्या चांगलंच स्वागत झालेलं आहे.
हे आहे सिरेपल्ली गाव.
सिरेपेल्ली गावातले लोक
हे सिरेपल्ली गावातला रोड आहे.
मॉर्निंग मॉर्निंग सकाळ खूपच छान झाले आज सिरेपेल्ली गावात.
आणि गावातील लोक खूपच प्रेमळ आहेत.
बैल,
हे पाहू शकता.
वा वा, खूप मोठा बैल आहे. बैल चढेल बिडल अंगावर <laughs> पाला. वाव वाव, खूप छान आहे रे सिरेपेल्ली गाव. आणि ह्या काकांचं घर आहे
काकांचं गाव घर आहे ते. त्यांनी आम्हाला खूपच प्रेमाने चहासाठी बोलवलं आहे.
आणि त्यांची ही म्हस जी दूध देते खूप, त्यामुळे त्यांनी आम्हाला चहा प्यायला बोलवलं इथे.
गाडीची पासिंग काढा.
हे बघा, आम्ही तेलंगणात पोचलो.
पाहू शकता तुम्ही.
TS 18 8707. So तेलंगणातलं हे बॉर्डरवरचं पहिलंच गाव आहे सिरेपल्ली गाव. ओके, इथली घरं वगैरे बघा किती छान आहेत. काकांचं घर बघा किती सुंदर आहे.
आता ना आपण घरात जाऊया आणि इकडची घरं बघा कशी आहेत. ओके,
मित्र मराठी आहे म्हणा.
हे जे घराचा व्ह्यू बघा कसा आहे.
असं बसा की
हा इथे बसतो.
ते
नाही राहून दे ना, बसतो काय नाही.
ये म्हणा आले ये ये मी
काकांनी पाणी दिलं.
आलाय का तुम्ही? अरे बरेच लांब आहेत तुम्ही.
तेलंगणाचं पाणी पिलो आज पहिल्यांदा.
काय अच्छिल्लू. ते आमचं CM पहिलं, आत्ता नाही वारले ते.
ते
हा, जनार्दन रेड्डी.
ते का?
हा.
मधले अलीकडले.
हा हा हा.
ये अशोकराव साहेब. हे आमच्यापाशी कर्फ्यू होता.
कर्फ्यूच्या वेळेसचा.
हा, नाही नाही, ग्रामपंचायत पळशी.
हा हा.
साहेब सासूरवाड आहे पळशी. हॅलो, हा చెప్పు.
पाहू शकता आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत असं शिवाजी महाराजांचा एक मूर्ती आहे इथं काकांच्या घरामध्ये, खूप छानशी.
ఇగో ఇక కొద్దిగా పనిలో ఉన్నా, అటే వస్తున్నాం పాలకి. हे मुखेड तुमच्या कोल्हापूरला होता आमचा मुलगा.
अच्छा, हे काकांचा मुलगा व त्यांची फॅमिली.
कोल्हा बँकेत बँकेत.
हा.
हे काकांची नात भरतनाट्यम.
पुरी पाणी
काका चहा घेऊन आलेत, चहा पितो आता.
ते तुमच्याकडेच येऊन आले होते तिकडे महागाव, महागाव म्हणून आहे ते परवा तो जाऊन येऊ मग सर.
वीज काय झालं? कुठं पोल पडले?
वीज बघा, आमच्यापाशी वारं वावदान सुटलंय पुरं, पुरे झाडं बिडं पडून बाहेर नावने पडून जाऊन 2 दिवस झाले, आत्ता झाले.
हा
तुम्ही नेमकं एक तास अगोदर पाणी नाही गावात,
हा हा हा. आता सुटलं वाटतं.
आत्ता सुटले ते बी अजून ग्राम
पाणी कुठं येतं? कोणत्या डॅमचं पाणी येतं इथं?
पाणी काय म्हैसा डॅम आहे.
म्हैसा डॅम.
हा, पण बोर राहता इथं, बोर राहता, बोरचे पुरे टँक भरतात,
पाणी लागतं बोरला बी. हम्म. हा हा.
हा भाग जरा पूर्ण पाण्याचा दिसतोय सर्व.
8-9 टँक भरतेत अजून.
हिरवगार आहे. हा.
त्याचं काही की वर येते मोठ्या.
म्हणजे तुम्ही सगळ्या टाक्या भरून ठेवता आणि ते पाणी डिवाइड करता. बरं.
ते माणूसच आहे कंटिन्यू.
हा हा, बरोबर.
मध्ये इथं कोणी आलं तर जेवायला आणि बेडरूम अलग.
ते पिक्चर मध्ये पाहतो तसं नाही का मग ते
तेलंगणामधली घरं बघा कशी आहेत.
वाडा एकदम.
एक छोटासा वाडाच आहे आणि घर खूप सुंदर आहे.
अगोदर वाडाच हो.
इकडे बेडरूम आहे, इकडे किचन आहे, इकडे बेडरूम, इकडे बेडरूम.
आमचा भाऊ राहते. हे वाडा. हे आमची आई.
काकांची आई.
भारी सिस्टम
आणि जिथे आम्ही बसलेलो तो गेस्टसाठी चहा नाश्त्यासाठी जागा आहे.
हे पाणी.
काकांच्या घरावरती छत्रपती शिवाजी महाराज यांची एक मस्त पेंटिंग काढलेली आहे. तिकडे कोणता वाडा आहे काका? जुना घर आहे का इकडे? आम्हाला तेलुगूमध्ये काहीतरी 2-3 शब्द बोला ना.
तेलुगुमध्ये सरपंच बोला.
हा.
हा, सांगा सांगा. तू सांगायचं त्याच्यामध्ये आपले इथं शिरापिल्ली गावाचं.
सिरपेल्ली गावाचे.
మా విలేజ్ సిరిపెల్లి.
हां.
వీళ్ళు వచ్చిండ్రు కాలేజ్కు డ్యూటీ మీద. మేమందరం ఇక్కడ చాయ్ తాగేందుకు పిలిచిన వాళ్ళ.
आता मराठीत सांगा, हे आम्हाला समजलं नाही.
हे जे आम्ही बस स्टँडला थांबलो होत्या गावाला जायला, मग हे सगळे साहेब लोक तिथे आलेत बस स्टँडला. मग आम्ही चहा पियाला त्याला आव्हान केल्या. मग आमच्या आव्हानला त्यानं मान देऊन आमच्या घरी येऊन चहा पिले. मग आम्हाला त्यानं पाहुणे बनले आज.
Thank you काका, चांगला वाटलं आम्हाला खूप तुमच्यासोबत इकडे चहा वगैरे पिऊन. चांगला एक्सपिरियन्स होता. खूप प्रेमळ आहेत तेलंगणाचे लोक.
आता आम्हाला जेवणासाठी पण खूप आग्रह करतायत. मला आता ड्युटीला पण जायचं आहे.
जावं लागेल आम्हाला.
तसं काही नाही.
वाव, किती छान घर आहेत. काका बोरीचं झाड तोडतायत. आणि आज 2 दिवसापूर्वी काका बोलले की इकडे वीज वादळ पडलेलं म्हणून 2 दिवस पाणी नव्हतं आलं.
वादळ वगैरे आलं.
सो आज पाणी आलंय सिरपेली गावात. सगळे लोक पाणी भरतायत.
टाकी.
गावाची टाकी आहे. दोन्ही पण बैल आहेत, आत्ताच जन्मलेत वाटतं 2-3 महिने आधी. वाव, खूप छान आहेत. हा बघा.
గుర్తున్నా.
ఏ క్లాస్ అట్రా? English medium.
कोणत्या शाळेत जात होतो? इंग्लिश.
విద్యా భారత నచికేత ఇంగ్లీష్ అయితే.
नचिकेता. ते कालच्या मुली पण इकडेच येतात शाळेत.
English medium.
వీళ్ళు ఎట్లున్నారు అట్లా కావాలని ఊబి.
కాదు కదా, కాదు కదా పర్సనాలిటీ.
तुझं बोला नाव.
నావు నావు.
नाव?
నీ పేరు చెప్పట.
साईचरण.
మంచిగా చెప్పు, తండ్రి పేరు బి చెప్పు అన్న ఆడింది వీడియో.
साईचरण तुझं नाव भारी आहे.
ఏ దత్తు ఇట్రా.
तर तेलंगणामधून आता महाराष्ट्रात चाललो आहे परत आम्ही.
येते ना.
हिंदी
मराठी ज़्यादा नहीं आती?
ज़्यादा नहीं, नहीं आती.
हिंदी आता है ना?
हाँ, हिंदी
ऐसे ब्लॉग बनाते हैं हम.
अरे वाह.
हाँ.
चैनल का नाम क्या है?
Pratik Bhangare.
Pratik Bhangare YouTube channel.
तर मित्रांनो, आता तेलंगणामध्ये जाऊन आलेलो आहे. तेलंगणाचे सरपंच भेटले तिथं, त्यांनी खूप छान आम्हाला ट्रीटमेंट दिली आणि तेलंगणामध्ये thank you, visit again. खूप छान वाटलं तेलंगणामध्ये येऊन सिरपेल्ली गावात. आणि इकडे इकडे समोर व्हाईट रोड आपला महाराष्ट्र, कोणतं पाळसगाव आणि इथे सिरपेल्ली. आणि तुम्हाला माहिती आहे आता काय करायचं आहे, चॅनलला लाईक
सबस्क्राईब करा आणि ती घंटी आहे तिला दाबा.
घंटीला कसं दाबायचं?
घंटीला आवर्जून दाबा.
आवर्जून दाबा, आवर्जून दाबा.
आवाज येऊच तर दाबा.
आवाज आला पाहिजे. आणि कमेंटमध्ये
नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला आवाज आला पाहिजे.
कमेंटमध्ये काय पाहिजे?
कमेंटमध्ये तुमचा असलेला प्रतिसाद, तुम्हाला असलेले तेलंगणामधले असलेले पाय दाखवलेली संस्कृती कशी वाटली, कसे वाटले, लोक कसे वाटले,
आम्हाला जे काही त्यांनी प्रेम दिलं ते तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि आम्ही तुम्हाला एक संदेश देत आहोत, राज्य का वेगळं असलं तरी चालेल, परंतु त्यांची जे लोक आहेत तर ती सगळ्याला भावना सेम आहे. त्यांना आपल्याबद्दल, महाराष्ट्राबद्दल खूप आदर आहे.
भारत आपला एकजुटीने
आपल्याला पण त्यांच्या लोकांबद्दल आदर आहे, त्या राज्याबद्दल आदर आहे.
आणि
खूप खूप भारी वाटलं. धन्यवाद, धन्यवाद, बाय बाय.
माणसं खूप प्रेमळ होती आणि तेवढं आग आणि धूर लावून टाका कमेंटमध्ये. काकांनी मके भाजले आता. खूप दिवसांनी मके कणसं खातोय.
चार आहेत.
हे बघा, हे बघा. ओके, कणस मके भाजलेले आहेत काकांनी आपल्यासाठी खास. खूप छान. आम्ही तिथून येता येतच बोललो रात्री यावं का इकडे 2-3 कणसं काढून, पण आज ज्या इच्छा आहे मनात येत ते एक एक पूर्ण होत चाललेत आपल्या. वाव. नमस्कार मित्रांनो, तर आता पुढून बैलगाडी आलेली आहे. आपण बैलगाडीमध्ये बसू जरा, त्यांना विचारू बैलगाडीमध्ये बसवतात का आपल्याला, बघूया. ओके, ही पुढून बैलगाडी आलेली आहे. बसू बसू का मागे? वर बसायला लागेल ना. ओके चला. लई दिवसातून बसलो बैलगाडीवर, लई दिवसातून बसलो म्हटलं बैलगाडीवर. आता बैलगाडीवर बसलोय आणि बैलगाडीचा आनंद घेतोय थोडा.